नमस्कार, आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आज आपल्याबरोबर शिवसेना शिंदे गटाचं सरसचिव संजय मोरे साहेब आणि त्यांचे काही विभाग प्रमुख, शाखा प्रमुख असे सर्व इथे उपस्थित आहे. काही दिवसापूर्वीच म्हणजे 6 डिसेंबरला आज त्याने एक मोठा मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यामध्ये रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून वसई तालुक्यातले बरेचसे असे असंख्य लोक सेनेमध्ये प्रवेश केला. जसं भाजप आपल्याकडे सर्व लोक मातबर लोक खेचून घेण्याचा प्रयत्न करते किंवा फोडाफोडीचं राजकारण करते आहे, तसंच शिवसेनेने आता हे अंमलात आणून आपल्या काही गळ्याला मोठे मोठे राजकीय नेते कसे लागतात हे प्रयत्न केले आहेत. आपण जाणून घेऊया. आपल्याकडे शहर सचिव जे आहे संजय मोरे. संजय मोरे साहेब, काय सांगाल, फोडाफोडीचं राजकारण चालू झालेलं आहे जसं जसं इलेक्शन जवळ आलं तसं.
सर्वप्रथम नमस्कार साहेब, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणखीन तुम्हाला आता सांगतो, जे फोडाफोडीचे राजकारण वगैरे जे त्याबद्दल तुम्ही म्हणताय, तर तसं काय फोडाफोडीचं राजकारण आम्ही करत नाही, परंतु जनमानसातून लोक इच्छुक आहेत सेनेकडे यायला, त्याच्यामुळे आम्ही काय फोडाफोडीच्या जास्त भानगडीत वगैरे नाही आहेत. सन्माननीय पालघर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख श्री निलेशभाई तेंडुलकर यांची काही रणनीती आहे, त्यांची काही गणितं आहेत, त्या गणितांच्यानुसार आता बहुतेक जण जे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कामकाजाकडे किंवा त्यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन आणि त्याच पद्धतीने पालघर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय श्री आमचे नेते पाठक साहेब, रवींद्र पाठक साहेब ह्यांनी इकडे जास्त लक्ष दिल्यामुळे लोक आकर्षित झाले. लोकांना त्यांच्याबद्दल विश्वास आहे की पाठक साहेब म्हणजे काय असती आहे, त्यांच्या कामकाजाची पद्धत लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे हा लोकांना विश्वास पटलेला आहे. त्याच्यामुळे ते आम्ही फोडाफोडी करण्याच्या ऐवजी लोकच आमच्याकडे स्वतःहून चालून येत आहेत. आणि ह्याचा हा पार्ट म्हणजे निलेशभाई तेंडुलकर जिल्हाप्रमुखांची ती एक रणनीती आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला वाटते की आता जसं महानगरपालिकेचं इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि तुमची भाजपबरोबर आत्तापर्यंत युती आहे, काय शक्यता आहे पुढे?
शक्यता आहेच ना, शक्यता आहे बघा, कुठल्याही शक्यता टाळता नाही येत. आम्ही देखील शक्यता धरूनच चाललेलो आहे की त्यांची आणि आमची युती ही 100% होणार.
युती असेल तर कशा पद्धतीने रणनीती असेल?
युती असली तर त्याची रणनीती सन्माननीय जिल्हाप्रमुख जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते बसून ठरवतील, त्या रणनीतीविषयी तेच मार्गदर्शन करतील.
आता 6 डिसेंबरला झालेल्या कार्यक्रमामध्ये बरेच मातबर लोकांनी प्रवेश केला आहे. कोण कोण होते मातबर लोक तुमच्याबरोबर?
प्रश्नच नाही, मुळात आचोळे हा बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला मानला जातो, इथे संपूर्ण ताकद त्यांची मानली जाते. परंतु मी तुम्हाला इथे निदर्शनास आणून देतो की मागच्या 10-15 वर्षापूर्वी हाच आचोळे सेनेचा बालेकिल्ला होता. ह्याच आचोळेमध्ये सन्माननीय माजी नगरसेवक आत्माराम पाटील हे शिवसेनेचे शाखा प्रमुख राहिलेले आहेत. स्वर्गीय पेडवीताई ह्या नगरसेविका राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मध्यंतरीतल्या काळामध्ये हे सगळी माणसं बहुजन विकास आघाडीकडे गेलेली आहेत. तर त्यांची आता मी तर म्हणतो घर वापसी झाली आहे. त्याच्यामध्ये फार दिग्गज लोकांचा समावेश झालेला आहे. माजी नगरसेविका सौ प्रतिमा पाटील यांचा प्रवेश झालेला आहे. त्याच पद्धतीने माजी नगराध्यक्ष श्री जयराम दादा पाटील यांचे चिरंजीव व माझे मित्र श्री विशाल जयराम पाटील, जे आगरी सेनेच्या आचोळे विभागातून अतिशय आक्रमक आणि जहालरूपी नेतृत्व करतात, यांचा समावेश झालेला आहे. त्याच्यानंतर माजी नगर सेवक श्री सन्माननीय श्री केशवदादा पाटील यांचे चिरंजीव आहेत भूषण पाटील, यांचा एक म्हणजे हे झालेलं आहे,
प्रवेश सर्वांचा झाला आहे.
प्रवेश झालेला आहे. त्याच्याबरोबर अमोल हरिश्चंद्र पाटील आहेत, विशाल हरिश्चंद्र पाटील आहेत, तुषार विजय पाटील आहेत. ही आणखीन त्यांच्याबरोबर विविध सामाजिक संस्था ज्या ज्या आचोळेमध्ये कार्यरत आहेत, ज्या आचोळे विभागात कार्यरत आहेत, ह्या संस्थेचे ठराविक पदाधिकारी आहेत आणि ही सगळी मातब्बर मंडळी यांचा प्रवेश अतिशय चांगल्या वातावरणात पार पडलेला आहे.
सर, इलेक्शनच्या तोंडावरती तुम्ही या मातब्बर लोकांना प्रवेश दिलेला आहे, काय त्यांच्याबरोबर कमिटमेंट असेल किंवा निलेशदादा तेंडुलकर तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी काय यांच्याबरोबर कमिटमेंट केली असेल किंवा तुम्ही किती सीट या महानगरपालिकेत लढणार आहात?
हे बघा, सन्माननीय जिल्हाप्रमुख श्री निलेशभाई तेंडुलकर हे वसई विरारमध्ये आज आलेत आणि जिल्हाप्रमुख झालेत असं नाही आहे. इथे त्यांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. वसई विरारमधला तालुक्यातलाच नाही तर पालघर जिल्ह्यातली त्यांना गल्ली बोळा सगळं माहिती आहे. प्रत्येक माणसाचा अभ्यास आहे. आणि सन्माननीय श्री स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची जी चक्रव्यूह आहे, त्यांची जी नीती आहे, त्यांचा जो आक्रमकपणा आहे तो येणाऱ्या भविष्यकाळामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून दिसेल तुम्हाला. त्याचं हे एक हे आहे म्हणा, ट्रेलर म्हणा, पहिले उदाहरण म्हणा, काही म्हणा, निलेश तेभाई तेंडुलकर हे शेवटच्या क्षणाला कुठल्या पद्धतीने गणितं फिरवतील
हे सांगता येत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
सांगता येत नाही.
साहेब, काय सांगाल, तुम्ही पण एक इच्छुक उमेदवार म्हणून चेहरा लोकांच्या समोर आहे, लोक तुमच्या नावाच्या चर्चा करतात. या अगोदर पण तुम्ही साताऱ्यामध्ये म्हणजे महाबळेश्वर तालुक्यामध्ये हातलोट इथे तुम्ही ग्रामपंचायत सरपंच होता 5 ते 10 या इसवी सनमध्ये आणि त्यावेळी तुम्हाला निर्मळ ग्रामपंचायत पुरस्कार म्हणून राष्ट्रपती पुरस्कार म्हणून मिळालेला आहे. ह्याविषयी काय सांगाल, तुम्ही कशा पद्धतीने त्यावेळी कार्य केलं होतं आणि आता तुमची नालासोपारामध्ये कशी रणनीती आहे?
त्यावेळेस सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्याच बालेकिल्ल्यामध्ये महाबळेश्वर तालुक्यामध्ये माझं एक छोटंसं गाव आहे हातलोट. ह्या गावामध्ये मी 2005 ते 2010 साली सरपंच होतो आणि तो सरपंच तुम्हाला सांगतो शिवसेनेचा म्हणून सरपंच होतो आणि शिवसेनेचा सरपंच असताना एका ऐन उमेदीमध्ये ग्रामीण भागात कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, कशा पद्धतीने ग्रामपंचायत हाताळली पाहिजे, ग्रामपंचायतीचे नियम, त्याचे ग्रामपंचायतीचा फायदा लोकांना कसा झाला पाहिजे, प्रत्येक घराघरामध्ये त्याचा लाभ कसा मिळाला पाहिजे. कारण ग्रामपंचायतीचा जर तुम्ही प्रत्येक घरामागे जर टॅक्स घेता तर तो टॅक्सचा फायदा त्या ग्रामपंचायतीला प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला कसा मिळाला पाहिजे हे आपण त्यावेळेस दाखवून दिलेलं आहे. आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये आपण काम करत असताना त्यावेळेस 2006ला सन्माननीय महामहिम राष्ट्रपती श्री अब्दुलजी कलाम साहेब यांच्या हस्ते आपल्याला तो पुरस्कार मिळालेला आहे.
नक्कीच. आता बघा, तुम्ही एक उमेदवार म्हणून नालासोपारा वसई विरारमध्ये गेली 5.5 वर्ष प्रशासक होतं आणि महानगरपालिकेने बरीचशी कामं आजपर्यंत केली नाही. बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, बहुजन विकास आघाडीने महानगरपालिकेचा जो राखीव फंड होता किंवा ज्या एफड्या होत्या त्या आतापर्यंत तोडल्या नव्हत्या, पण आता प्रशासक असल्यामुळे तोडले गेलेले आहे. येणाऱ्या प्रशासनाला कठीण अशी वेळ आहे. बरेचसे नालासोपारा वसई विरार चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे, मेट्रो सकट अनेक महामार्ग येत आहेत. काय सांगाल तुम्ही?
तोडलं बघा, म्हणजे FD आहे तर तोडल्या वगैरे त्या तुटल्याच पाहिजे ना. मला सांगा, जर लोकांच्या इथे गरजा नाही भागल्या, इथल्या सोयीसुविधा निर्माण झालेल्या नाहीत. तुम्ही आज नालासोपाऱ्याचं लोकसंख्या बघा, त्या लोकसंख्येच्या आधारे मिळणाऱ्या ज्या घरपट्टीच्या माध्यमातून महसूल बघा, त्या महसुलाची आणि याची तडजोड केली तर आणि विकासाची तर आपण कितीतरी मला वाटतं पाठीने फार पाठीमागे आहे. त्या पद्धतीने इथे विकास झालेलाच नाही. आरोग्याच्या सुविधा लांबलेल्या आहेत, बाकी जे इथलं हवामान दूषित झालेले आहेत, वाहतुकीची समस्या जशा तशा निर्माण झालेल्या आहेत. रस्ते जे 40 वर्षापूर्वी किंवा 30 वर्षापूर्वी जे बांधलेले आहेत तेच रस्ते आज टॉवर होत आहेत 25-25 माळ्याचे, त्या टॉवरला सुद्धा तेच रस्ते देणार. म्हणजे नियोजन काय अजूनपर्यंत, नियोजन काय, काहीच नाही आहे.
पण काय वाटतं तुम्हाला, 5.5 वर्षामध्ये खड्डे बुजलेत, पाच पाच एक टेंडर 3-3 4-4 वेळा काढले आहे प्रशासनाने, हे योग्य आहे किंवा ह्या लोकांची लूट नाही?
काहीच नाही.
लोकांवरती जबरदस्ती करून घरपट्ट्या वसूल केल्या जातात, लोकांना लॉक मारले जातात. काय काय सुविधा अशा महानगरपालिकेने दिल्या आहेत लोकांना?
आम्ही ते त्याच्यासाठीच तर आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहे की ज्या महानगरपालिकेने ज्या पद्धतीने सुविधा द्यायला पाहिजे त्या पद्धतीने देत नाहीत. आता हे बघा, आमचे विजय भोसले आहेत, विभाग प्रमुख आहेत, तिकडे विकास आहे, विकास जाधव आहेत, हे VJNT जे जिल्हा प्रमुख आहेत गणेश जनकर, ही आमची सगळी टीम त्याच्यासाठीच तर रस्त्यावरती उतरते. त्याच्यासाठीच तर आमची महानगरपालिकेमधली जी आंदोलनं बघितली, जे फोटोग्राफी बघितले, जो आक्रमकपणा बघितला, जो जहालपणा बघितला, जे प्रश्न विचारण्याची, त्यांना जाब विचारण्याची जी पद्धत बघितली, याच्या अगोदरच्या मुलाखतीत दाखवलेले आहेत, तुम्ही फोटो दाखवलेले आहेत. आम्ही फक्त शोषा करतो का? नाही. दिखावा करतो का? नाही आहे. जे आहे ते प्रश्न आम्ही लोकांच्या मूलभूत गरजेसाठी आहेत त्याचेच मुद्दे मांडतो ना, आणि त्याचेच आम्ही जाब विचारतो. म्हणजे आम्हाला काय ज्या ह्या गोष्टी मागच्या 30 वर्षामध्ये झाल्या नाहीत म्हणून जाब विचारायला लागतो ना.
काय शिवसेना स्टाईलने यापुढे कशा पद्धतीने इलेक्शन लढलं जाईल आणि जर सत्ता आल्यानंतर शिवसेना स्टाईलमध्ये महानगरपालिका कशी कॅबीज केली जाईल?
शिवसेना स्टाईलनी काम चालूच आहे, चालूच राहणार. शिवसेनेची स्टाईल कधी बदली होत नाही, काय नाही, आहे तीच राहते. आम्ही भगवा झेंडा हा आमचा अजेंडा आहे आणि त्या भगवा ध्वजाला स्मरून काम करतो. त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेस घरातून बाहेर निघतो त्याच वेळेस आमची शिवसेनेचं हे रूप धारण केलेलं जातं, ते आक्रमकपणा असतो. त्याच्यामुळे शिवसेना स्टाईल ही तशीच राहणार कायमस्वरूपी कुठल्याही पद्धतीत. आता राहिलं काय बाबा महानगरपालिकेच्या ह्याच्याबाबत, प्रचार यंत्रणेबाबत, प्रचार यंत्रणा आम्ही बघा सगळ्या वरिष्ठ प्रत्येक पक्षाचे जे वरिष्ठ लेवलचे नेते मंडळी आहेत त्यांचा मान सन्मान वगैरे जरूर करू. त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी इतर आपापल्या पद्धतीने जसा माज घालण्याचा प्रयत्न कराल ना त्या पद्धतीने माज घालण्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही माज घालू. सगळ्यांना जबाब त्यांचा ज्यांचा ज्यांचा माज आहे त्यांचा गालानगरमध्ये उतरवला जाईल.
नक्कीच माच उतरवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार, पण दुबार मतदान आहेत, बऱ्याचशा वार्डामध्ये डबल डबल मतदान झालेलं आहे, याद्यांमध्ये आलेले, हा झोल कधी थांबणार?
त्याच्याबद्दल आता ते आम्ही सगळ्यांनीच ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, ते दिलेलं आहे. आता सुधारित यादी ज्यावेळेस येईल ना त्याच्यामध्ये तो फरक जाणवेल.
तुम्ही महानगरपालिकेत उमेदवार म्हणून निवडून गेलात, एक नगरसेवक म्हणून निवडून, तुमच्यासमोर आचोल्यामधल्या बऱ्याचशा समस्या आहेत, ते कशा पद्धतीने तुम्ही मार्गी लावणार आहेत?
निवडून आल्याच्या नंतर मी पहिलं तुम्हालाच बोलवेन.
नक्कीच. साहेब, भोसले साहेब, काय सांगाल, तुम्ही पण उमेदवार म्हणून एक चेहरा आहे, कशा पद्धतीने काम करणार आहे?
जय महाराष्ट्र. प्रथम तर आम्हाला जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, शहर प्रमुख आहेत, शहर सचिव आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जी कामं दिली जातात ते आम्ही पूर्णपणे पारदर्शकतापणे एकदम पार पाडतो.
सर, काय सांगाल तुम्ही, अनुसूचित जाती जमातीची जबरदस्त तुमच्यावरती जबाबदारी दिलेली जिल्ह्याची, कशा पद्धतीने कामाला लागल्यात इलेक्शनला?
जय महाराष्ट्र. आमचे जे वरिष्ठ आहेत, जे प्रादेशिक अध्यक्ष आहेत बाळासाहेब किसवे, त्यांनी मला ही जबाबदारी दिलेली आहे. तर मी पण जे राजकारण, आम्ही फोडाफोडीचे राजकारण नाही करत आहे, पण सध्या जे आमच्या अनुसूचित जाती जमातींना जे बाहेर ठेवलं जात आहे, जसे बाहेरचे लोक येऊन इकडे जसे कब्जा करतात, तसे आम्ही त्यांना एकत्र करण्याचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार. आणि आम्ही महापालिकेत आणि म्हणजे 100% ही आमचीच सत्ता येणार हे आम्ही तुम्हाला सांगतो.
साहेब, मोरे साहेब, काय सांगाल, तुमचा प्रभाग किती आहे आणि प्रभागात कशा पद्धतीने लढण्यासाठी लोकांना आवाहन करणार आहेत?
ह्या माझा स्वतःचा प्रभाग 17 नंबर आहे.
परंतु इथे 4 नगरसेवक आहेत. मी मागच्या मुलाखतीत देखील सांगितलेलं आहे, पक्षाने योग्य जबाबदारी दिली, योग्य जिम्मेदारी दिली, योग्य पद्धतीने नियोजन करायला सांगितलं तर नालासोपारामधून किमान पक्षाला मी स्वतःच्या हिमतीवरती नाही म्हटलं तरी कमीत कमी 24 नगरसेवक मी स्वतःच्या हिमतीवरती देणार.
म्हणजे 24 नगरसेवकाची तुम्ही जबाबदारी घेणार आहे, ही फार मोठी मोठी जबाबदारी आहे.
प्रश्नच नाही.
मग तुमच्याकडे जिल्हा अध्यक्षांनी काय जबाबदारी आता दिलेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने रणनीती आखताय? कारण स्वतः उमेदवार म्हणून पहिले तुम्ही निवडून येण्यासाठी प्रयत्न करताय.
मी आत्ता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की नालासोपारामधून मी उमेदवार असलो किंवा मी स्वतः निवडून येण्याच्या प्रयत्नात असलो तरी मला कुठल्याही पद्धतीचं मला स्वतःला प्रयत्न करायचा नाही. परीक्षा आली की मग अभ्यास करायला जाणार आहे आम्ही नाही आहे. माझी स्वतःची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. लोक सांगतात की ग्राउंड लेवलला, ग्राउंड लेवलला, ग्राउंड लेवल हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे. गटप्रमुख, आमचे गटप्रमुख काय करतात, कुठल्या पद्धतीने गटप्रमुख नेमले गेलेले आहेत, ह्याचा सगळा लेखाजोखा आम्ही तयार ठेवलेला आहे. BLO किती आहेत नालासोपारामध्ये, BA किती आहेत, कुठल्या कुठल्या बूथला किती किती BA लागणार आहेत, 2-2 नाही तर 4-4 जणांची फळी तयार ठेवलेली आहे. फक्त ही काय बाबा निदर्शनास आणून देणार नाही. परंतु तुम्हाला सांगतो, माझ्यासोबत 24 नगरसेवकांची जिम्मेदारी मी घ्यायला पूर्ण ताकदीने सक्षम आहे आणि ते निवडून आणण्याच्या तयारीत आहे.
तुम्ही बोलताय परीक्षेची आम्ही तयारी केलेली आहे, खरी परीक्षा तुमची कोणाबरोबर आहे? बहुजन विकास आघाडीबरोबर आहे की आणि कोणाबरोबर आहे?
खरी परीक्षा आमच्यासमोर जे उमेदवार असतील त्यांच्याबरोबर असणार. मग ते कोणीही असो, बहुजन विकास आघाडीचे असो, इतर कुठल्या पक्षाचे असो, कोणीही असो.
नाही, खरी लढत तर तुमची बहुजन विकास आघाडीबरोबर असेल जर तुमची भाजपबरोबर युती आहे. भाजप एक अशा पद्धतीने पक्ष निघाला आहे, छोटे छोटे राजकीय पक्ष, सामाजिक छोटे मोठे संस्था ह्या मोडीत काढून सत्ता काबीज करण्यासाठीच बसलेल्या आहे, मगरमच्छीप्रमाणे काम करत आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याबरोबर जोडीला आहेत. त्यामुळे मला तर वाटतं खरी लढत तुमची बहुजन विकास आघाडीबरोबर आहे. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे बहुजन विकास आघाडीचे पण मातब्बर नेते हे भाजपमध्ये प्रवेश करतात, सेनेमध्ये प्रवेश करताना दिसले नाहीत मला, पण
आले ना, आमच्याकडे आलेत ना, आमच्याकडे पण आलेत.
भाजपमध्ये जास्त प्रवेश करतायत. आणि येणारा काळ जो महानगरपालिकेपर्यंत आहे, मला असं समजते 50-50 लोक अजून हे बहुजन विकास आघाडीचे भाजपमध्ये प्रवेश करणार, ह्याविषयी काय बोलाल?
तुम्हाला सांगतो बघा, ह्याबद्दल सांगायचं तर नवीन सन्माननीय आमचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्रजी पाठक साहेब आणि निलेशभाई तेंडुलकर यांच्या काय व्यूहरचना आहे हे कुणालाच माहिती पडत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे पाठक साहेबांची काम करण्याची पद्धत तुम्हालाच नाही, सगळ्या मीडियालाही माहिती आहे, सगळ्या पालघर जिल्ह्यालाही माहिती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुणाकडे किती, कुणाकडे काय आणि कशी गणितं असतील किंवा काय ते सगळं माहिती पडेल. पण तुम्हाला मी एक शाश्वती देतो, शिवसेना ही 115च्या 15 सीट लढण्याला पूर्ण तयार आहे.
वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर युती झाली नाही किंवा भाजपबरोबर जी आपली युती आहे, तर ताकदीनिशी 115च्या 15 सीट शिंदेगट शिवसेना ही निवडणूक लढवण्याला तयार आहेत आणि स्वतःच्या सरसचिव या नात्याने 24 उमेदवारांची जबाबदारी घेऊन ताकदीनिशी त्यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करू शकतो, असे आज आपल्याला शिवसेनेचे चिटणीस जे आहेत संजय मोरे हे सांगत आहेत. येणारा काळ त्यांना शुभ असावं, महानगरपालिकेमध्ये त्यांचा झेंडा रोवावा आणि वसई विरार महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत बरीचशी जी कामं पेंडिंग आहेत ती चांगल्याप्रमाणे शिवसेने स्टाईलने त्यांनी ती निभवावी आणि काम करावं, असे त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.